जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मोमीनपुरा भागातील मुस्लिम बांधवांच्या वतीने डीवायएसपी व पोलीस निरीक्षकांचा सत्कार करण्यात आला. संगमनेर शहरात अनेक सण उत्सव आनंदात साजरे करण्यात आले. सध्या नुकताच मुस्लिम बांधवांचा रमजान महिना संपला आणि रमजान ईद देखील उत्साहात साजरी करण्यात आली. संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी स्वतः कर्मचाऱ्यांसह रस्त्यावर उतरून कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला आणि सर्व सण उत्सव निर्विघ्न साजरी झाली. त्यामुळे मोमीनपुरा येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब यादव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सलीम इनामदार, अजीजभाई पठाण, इमाम सेठ, शरफूभाई पारवे, आशिफ बागवान, महबूब पारवे, कादर प्रेस, इक्बाल बागवान, मोहम्मद हनीफ, गुल्लूभाई, अमीन खान, फैरोज पठाण, इम्रान भाई यांच्यासह आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी संगमनेरचे उपविभागीय अधिकारी डी वाय एस पी साहेब आणि संगमनेर सिटीचे पी आय साहेब देशमुख देशमुख साहेब, संगमनेरचे पोलीस उपनिरीक्षक आमचे मित्र बाळासाहेब, ते या इथं या ठिकाणी जमायचं कारण असं झालं की संगमनेरमध्ये या दोन्ही अधिकाऱ्यांनी संगमनेर स संगमनेरमधील सर्व व्यवहार शांततामय आणि चांगल्या प्रकारे बंदोबस्त, चोख बंदोबस्त ठेवून अ, व्यवस्थितरित्या हाताळलेलं आहे. त्याबद्दल त्यांच्या संगमनेरकरांच्या वतीने आम्ही त्यांचे अ, अभिनंदन केलेले आहे, त्यांचा सत्कार केलेला आहे. त्यांनी रोडवर उभं राहून बंदोबस्त ठेवलेला आहे. आम्ही रोडवर उभं राहूनच त्यांचा तिघांचा सत्कार रोडवरच केलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.